नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता सॉक्स कोणाला घालायला नाही आवडत? सर्वच लेडीजला वाटतं की आम्ही देखील सर्वांनी सॉक्स घालावे, परंतु सॉक्स खरेदी करायला भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात आणि त्यामुळे बऱ्याच महिला सॉक्स वापरत नाहीत. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये जे सॉक्स मी घातले आहे ते बघितले असेलच आणि तुमचा देखील विश्वास बसणार नाही की मी हे जे सॉक्स जे आहे ते घरच्या घरीच या ठिकाणी तयार केलेले आहे, जे की फक्त जुन्या टी शर्टपासून आणि जुन्या टी शर्टचा आपल्याला फक्त स्लीव्हचा भाग या ठिकाणी घ्यायचा आहे, पूर्ण टी शर्टचा भाग देखील वापरायचा नाही आहे. आणि विशेष म्हणजे याला शिलाई मशीनची देखील आपल्याला गरज नाही, मेजरमेंट देखील घ्यायची गरज नाही किंवा कट देखील कुठे करायचं नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे जे सॉक्स आहे ते या ठिकाणी तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात माझ्याकडे जुना टी शर्ट होता जो की लहान मुलाचा टी शर्ट आहे आणि असाच तो खराब झाल्यामुळे तो फेकून देणार होती, परंतु त्या टी शर्टला फेकून न देता मी या ठिकाणी अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीचे सॉक्स तुम्हाला तयार करून दाखवत आहे, जे की दिसायला देखील खूप सुंदर दिसतात आणि बनवायला तर तितके सोपे आहे. आता बघू शकतात या ठिकाणी आपल्याला जो स्लीव्हचा भाग आहे तो अशा प्रकारे जो समोरील भाग आहे अशा प्रकारे त्यावरती पाय ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पायाच्या जी लेंथ आहे त्या लेंथला आपल्याला या ठिकाणी स्लीव्हजला कट करून घ्यायचा आहे. बघू शकतात जो पूर्ण स्लीव्हजवरती मी या ठिकाणी पाय ठेवला होता आणि आपल्या पायाच्या आकाराचे जे स्लीव्ज आहे त्या ठिकाणी कट करून घ्यायचे आहे. आता तुम्ही मोठ्या मुलांचा शर्ट देखील या ठिकाणी वापरू शकता. टी शर्ट आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे जो की उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप कामी या ठिकाणी हे सॉक्स येऊ शकतात. जास्त गरम देखील होत नाही आणि टी शर्टचा कपडा थोडासा छान असा मऊसर असतो आणि त्यामुळे पायांना देखील उन्हाळ्यामध्ये त्रास होत नाही. नक्की ट्राय करून बघा, घाम देखील येत नाही. आता बघू शकता या ठिकाणी दोघं ज्या स्लीव्ज आहेत मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता बघू शकतात या ठिकाणी आपल्याला सॉक्सला जो स्लीव्ज आहे या ठिकाणी मी उलटं करून घेतलेला आहे. स्लीव्जला अशा प्रकारे उलटं करून घेतल्यानंतर आपल्याला पायामध्ये ते घालून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि जो हँडचा समोरील भाग आहे तो आपल्याला वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि जो कट केलेला भाग आहे तो अशा प्रकारे खालच्या साईडला ठेवायचा आहे. आता बघू शकतात पायामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी एक टिक करून घ्यायचा आहे, म्हणजे मार्क करून घ्यायचा आहे. पेनाच्या मदतीने तुम्ही हे अगदी आरामात करू शकता आणि ज्या मार्क केलेला आहे त्याच मार्कवरती आपल्याला या ठिकाणी हाताच्या मदतीने शिवून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात ज्या ठिकाणी आपण हे मार्क केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने हे शिवून घ्यायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे. आणि तुम्ही जर सॉक्स वापरत नसाल तर नक्की आजपासून हे सॉक्स तुम्ही घालायला सुरुवात करा, जे की बनवायला खूप सोपे आहे आणि विशेष म्हणजे यासाठी बनवायला 1 रुपया हे बी आपल्याला खर्च करायची गरज नाही. आता बघू शकता ज्या ठिकाणी आपण शिलाई केली आहे त्याचा वरचा जो भाग आहे, उरलेला भाग या ठिकाणी मी कात्रीच्या मदतीने व्यवस्थित कट करून घेत आहे. आणि तुम्हाला ही माझी मेहनत थोडी जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त म्हणजे मोटिवेशन मिळत असतं. बघू शकता मी अशा प्रकारचे भरपूर असे व्हिडिओ अपलोड करत असते, ज्याचं की मला खूप तुमच्याकडनं खूप जास्त मोठ्याचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि म्हणूनच मी अशा प्रकारचे भरपूर सर्व व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असते. बघू शकता जुन्या वस्तूंपासून आपण नवीन वस्तू या ठिकाणी तयार केलेली आहे, जी की फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि दिसायला देखील खूप सुंदर या ठिकाणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला हे सॉक्स घालून देखील दाखवत आहे. बघू शकतात या ठिकाणी आपल्याला हे सॉक्स अशा प्रकारे पायामध्ये घालून घ्यायचे आहे. आता बघू शकतात मी या ठिकाणी कुठलंही मेजरमेंट घेतलेलं नाही आहे किंवा शिलाई मशीनचा देखील या ठिकाणी वापर केलेला नाही आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला कुठलाही मोजमाप देखील घ्यायचं गरज नाही. कितीही कोणी कितीही शिकलेलं असो किंवा नसेल शिकलेलं तरीही ते वृद्ध माणसं देखील अशा प्रकारचं सॉक्स जे आहे जे घरच्या घरी तयार करू शकतात. आणि वृद्ध माणसांना सॉक्स घालणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्या पायांची आग वगैरे होत असते आणि उन्हाळ्यामध्ये पायांची जलन होऊ नये यासाठी तुम्ही हे सॉक्स नक्की तयार करून ठेवा, जे की जुन्या टी शर्टपासून आपण तयार केलेले आहे आणि बनवायला देखील खूप सोपे आहे. आपण इतर वेळेस भरपूर असे टी शर्ट आपल्या घरामध्ये असतात आणि ते आपण असेच टाकून देतो, परंतु ते टाकून न देता तुम्ही जर अशा पद्धतीचा त्याचा जर वापर केला तर तुमची अशी भरपूर अशी पैशाची देखील बचत होऊ शकते आणि काहीतरी नवीन तयार केल्याचा आनंदही तुम्हाला या ठिकाणी जाणवेल. बघू शकतात किती सुंदर आणि छान हे सॉक्स तयार झालेले आहे. तुमचा देखील विश्वास बसणार नाही की तुम्ही हे जुन्या शर्टपासून या ठिकाणी तयार केलेले आहे. चालायला देखील खूप कम्फर्टेबल वाटतं, सॉफ्ट देखील वाटतं आणि जे टी शर्टचा जो कपडा असतो तो खूप मऊ असतो, त्यामुळे पायाला देखील छान वाटतं. उन्हाळ्यामध्ये हे सॉक्स नक्की घाला आणि तुमच्या पायांचे या ठिकाणी संरक्षण करा. बघू शकता ज्या महिला घरामध्ये काम करतात किंवा बाहेर देखील ऑफिसला वगैरे जात असतील त्यांच्यासाठी देखील हे सॉक्स खूप महत्त्वाचे या ठिकाणी ठरणार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचे हे सॉक्स तयार झालेले आहे, नक्की ट्राय करून बघा.